नमस्कार. देशदूतचा हा पंचावन्नावा वर्धापन दिन आणि त्याच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. या वर्धापन दिनानिमित्त आम्ही चर्चेसाठी जी सिरीज घेऊन आलो आहे तीच म्हणजे देशदूत आरोग्यम्. आणि या आरोग्याच्या क्षेत्रामध्ये नाशिकमध्ये जे सगळे डॉक्टर्स कार्यरत आहेत त्यांच्या कार्याकडे आणि त्या फॅकल्टीजकडे बघण्याचा हा प्रयत्न. आपण कोविडच्या काळानंतर तर खरं तर आपल्या आरोग्याबाबत खूप जास्त जागरूक झालेलो आहोत. आपल्याला काही व्हायला लागलं की आपण थोडंसं घाबरायला लागतो आणि आपण डॉक्टरला गाठतो. खरं तर डॉक्टरला विचारणं, त्याच्या सल्ल्याने मार्गदर्शनानेच उपचार घेणं हे योग्य आहे. आणि आपल्याकडे नाशिकमध्ये असे निष्णात अनेक डॉक्टर्स आहेत, वेगवेगळ्या पॅथीज आहेत आणि त्याच्यामुळेच नाशिक हे महाराष्ट्रातलं एक मेडिकल हब असं होऊ पाहत आहे, किंबहुना झालं पण आहे. अशाच या सिरीजमध्ये जेव्हा आपण वेगवेगळ्या पॅथीजकडे बघतोय आणि वेगवेगळ्या उपचार पद्धतींकडे बघतोय, तर आपण आज बघणार आहोत आपली त्वचा, जी खूप एक महत्त्वाचा रोल प्ले करते. आपण खूप तिला ग्रा गृहीत धरत असतो आणि काही काही वेळेला खूप कॉन्शियस पण होत असतो तिच्याबाबत. पण अशा या त्वचेचं आपल्या शरीराच्या आरोग्यामध्ये काय रोल आहे याविषयी आपण चर्चा करतोय. माझ्याबरोबर आहेत डॉक्टर झंवर सर. नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
सर, जसं मी म्हटलं की त्वचा ही आपला शरीराचा खूप मोठा घटक आहे आणि गेले तीस वर्ष तुम्ही नाशिकमध्ये प्रॅक्टिस करतायत. सरांच्या बाबतीतली एक खासियत सांगायला आवडेल की एक नुसतेच निष्णात डर्मॅटॉलॉजिस्ट म्हणून ते प्रॅक्टिस करत नाही, तर एक अकॅडमिक डॉक्टर, म्हणजे ज्यांनी खूप सारा रिसर्च केला आहे त्यांच्या या तीस वर्षात अनेक नॅशनल इंटरनॅशनल मेडिकल जर्नल्समध्ये वेगवेगळे आजार, त्याच्या उपचार पद्धती याच्यामध्ये त्यांनी खूप रिसर्च आर्टिकल्स पब्लिश केली आहेत. त्याच्यामुळे सरांच्या मनात, डोक्यात सतत एक अकॅडमिशियन हा जागरूक असतो आपल्या रुग्णाकडे बघताना सुद्धा, आणि हा खूप वेगळा पैलू तुमच्या प्रॅक्टिसचा हा सगळ्यांना जाणवतो. तर सर, जसं मी म्हटलं की त्वचा, तर त्वचाही म्हटलं तर आपल्या बाह्य रूपातला सगळ्यात महत्त्वाचा घटक, आणि या त्वचेला आपण गृ किती गृहीत धरतो आणि नेमकी त्वचा निरोगी असणं म्हणजे काय असणं?
त्वचा हा largest organ of the body आहे, सायंटिफिकली स्पीकिंग.
बरोबर, राईट.
तर बऱ्याच वेळा आपण त्वचेवर जोपर्यंत बाह्य दर्शनी भागावर काही होत नाही तोपर्यंत जनरली त्वचारोग तज्ज्ञांकडे जाण्याची टेंडन्सी लोकांची कमी असते.
हो, जात नाही. हो,
आणि ॲट the same time बऱ्याच वेळा किरकोळ जर काही प्रॉब्लेम झाले तर लोक काय करतात, पहिल्यांदा डॉ डर्मॅटॉलॉजिस्टकडे जात नाही, मेडिकलला जातील, त्याला विचारतील, अरे मला असं असं काहीतरी खाज येते, तर जरा मला एखादं मलम दे.
नाही, असं होतंय.
आणि असं करता करता मग त्यांनी इम्प्रूव्हमेंट झाली नाही, मग ते जनरल प्रॅक्टिशनरकडे जातात.
हो.
जनरल प्रॅक्टिशनर त्याच्या पद्धतीने काहीतरी उपचार करतो. त्यांनीही जर इम्प्रूव्हमेंट फारशी सॅटिस्फॅक्टरी वाटली नाही त्यांना, मग ते डर्मॅटॉलॉजिस्टकडे जातात.
बरोबर.
तर जनरली थोडंसं हां.
लेट तुमच्याकडे आलेले असतात. पण मला असं वाटतं की हा खरोखरच अतिशय सिरियस विषय आहे, महत्त्वाचा विषय आहे, कारण की त्वचेवर खूप प्रकारचे आघात होऊ शकतात. ॲलर्जीजपासून ते तुमच्या शरीरात आत काय चाललं आहे ते सुद्धा त्वचेवर बाहेर रिफ्लेक्ट होणं, अशा वेगवेगळ्या पद्धतीने त्वचा तुम्हाला काही ना काही इंडिकेशन्स देत असते.
हो.
तर हे त्वचेचे नेमके आजार कोणते असतात?
कॉमन आजार जे आहेत ते एक्झिमा, सोरॅसिस ह्याच्यापासून सुरुवात केली तर रेअर आजार पेम्फिगस वगैरे अशा टाईपचे जे सिरियस जीवघेणे आजार असू शकतात. काही वेळा ड्रग ॲलर्जीजमुळे पेशंट अत्यावस्थ होतात.
हं.
टॉक्सिक एपिडर्मल नेक्रोलायसिस किंवा स्टीवन जॉन्सन सिंड्रोम ह्या ज्या कंडिशन्स आहेत ज्याच्याने एखाद्या औषधांना एखाद्या औषधाला आपल्याला ॲलर्जी असेल तर हे पेशंटने योग्य वेळी ओळखणं गरजेचं असतं.
बरोबर.
पण काही वेळा काय होतं की पेशंट डायग्नोज जरी झाला तरी तो बऱ्याच वेळा ते लक्षात ठेवत नाही किंवा काळाच्या ओघात ते बरं झाल्यानंतर विसरून जातो की आपल्याला ॲलर्जी झाली होती, डॉक्टर इन्स्ट्रक्ट करत असावेत.
हो. हं. बरोबर. हो.
किंवा कधी कधी थोडंसं त्यांना ठोकून ठाकून लिहून देणं, मी बऱ्याच वेळा कार्डवर लिहून देतो त्यांना की हे औषधं आयुष्यामध्ये परत घ्यायची नाही आहेत आपल्याला.
हो. नाही आहेत. हो.
कदाचित अनवधानाने का होईना त्यांच्याकडून घेतले जातात किंवा जनरल प्रॅक्टिशनरला सांगायला विसरतात आणि जेव्हा परत एकदा दोनदा असे औषधं घेण्यात येतात तेव्हा पूर्ण बॉडी व्यापून जाते त्या आजाराने आणि पेशंट अत्यावस्था I C यूमध्ये वगैरे ॲडमिट करावं लागतं आणि बऱ्याच वेळा मॉर्टॅलिटी पण असते.
विसरतात. हो. हं. अरे बापरे! असू शकते. बरोबर. स्किनच्या आजारांमध्ये बऱ्याच वेळा आपल्याला दिसतं की स्किन रॅशेस येणं, त्वचा काळव काळी होणं किंवा जसं मी म्हटलं की कधी कधी तर अगदी त्वचेचे कॅन्सरसारखे आजार आपल्याला सामोरे जावे लागतात.
हो हो बरं.
तर या रॅशेस जेव्हा त्वचेवर येतात तर तेव्हा नेमकं काय झालेलं असतं त्वचेला?
मी एक असं सांगेन की एक माझं लेक्चर कोणीतरी अरेंज केलं होतं दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर, तेव्हा skin as a mirror of internal disease असा माझा विषय होता त्यावेळी.
बरं.
आणि आतमध्ये जी काही गडबड चालू असते ना ती कुठल्या ना कुठल्या स्वरूपात स्किनवर उमटते.
बरोबर.
म्हणून म्हणून बऱ्याच वेळा स्किन डिसिजेस खूप लाईटली न घेणं हे थोडंसं क्रमप्राप्त असतं आपल्याला.
हं. बरोबर. पण असं काय तुम्ही एखादं उदाहरण देऊ शकता का की आतमध्ये काय चाललं आहे त्याचं रिफ्लेक्शन स्किनवर कसं येतं? की समजा आपलं I don't know blood pressure आहे, डायबिटीज आहे, याचा काही इम्पॅक्ट होत असतो का? किंवा काही किडनीज आहे, लिव्हर आहे, याचा काही इम्पॅक्ट होत असतो का?
हो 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 अगदी प्रत्येक गोष्टीचा होतो आपण सांगितल्याप्रमाणे.
बरं.
म्हणजे फॉर एक्झाम्पल आता किडनी डिसिजेस आहेत.
हां.
आता माझ्या एका स्टुडंटने रिसर्च केलेला, थेसिस होता तिला, की किडनी डिसिजेसमुळे होणारे स्किन डिसिजेस.
हां. बरं.
तर बऱ्याच वेळा स्किनच्या अपिअरन्सवरनंच तुम्ही सांगू शकता की अरे नाही, या पेशंटचं आहे ना रिनल पॅरामीटर्स चेक करायला पाहिजे, म्हणजे किडनीचे पॅरामीटर्स चेक करायला पाहिजे.
चेक करायला पाहिजे. ओके, ओके. असा कुठल्याही अवयवाचा एक तुम्ही जसं म्हणता मिररिंग हे स्किनवर होऊ शकतं.
हां हां स्किनवर रिफ्लेक्ट होतं. किंवा आता माझ्याकडे एक्झाम्पल सांगायचं तर एक माझे पेशंट्स होते, खरं तर त्यांनी बाळाला आणलं
हं.
आणि कायम मला असं, मी त्या काळी थोडंसं काही लिटरेचर वाचण्यात आलं माझ्या, आणि मी त्यांच्या एकंदरीत फेशियल अपिअरन्सवरनं बघून त्यांना मी म्हटलं रिसेंटली काही तुम्हाला मेजर हेल्थ इश्यूज नाही आहेत ना?
हं.
तर ते म्हटले नाही बुवा, असं का विचारताय तुम्ही?
हं.
मी म्हटलं नाही काही नाही, मला असं थोडंसं वाटलं की तुमचं बी पी चेक करत राहा आणि हार्टचं नाही आहे ना, की एकदा ई सी जी बेसलाईन करून घ्या.
हं. हं.
पुढच्या महिन्यात मला त्यांचा फोन आला की डॉक्टर तुम्हाला कसं कळलं? मला म्हणे अगदी काल माझी अँजिओप्लास्टी झाली.
हं. हो.
<laughs> तर असं कधी कधी होतं की आपल्याला अचानक स्ट्राईक होतं.
होतं. हां.
आता खरं तर मी त्यावेळेस स्वतःला, खरं तर त्यांनी स्वतःसाठी ते आलेच नाहीत, पण मी त्यांना म्हटलं की थोडंसं म्हणे तुम्ही मला त्यावेळेस अलर्ट केलं ना म्हणून बरं झालं म्हणे, मी ॲक्च्युली माझ्या बेसलाईन टेस्ट केल्याच होत्या पण मला काही सिमटम्स नव्हते, पण डॉक्टरांनी सांगितलं की सिमटम्स जर आले तर मला ताबडतोब माझ्याकडे, आणि मला परवाच्या दिवशी खरोखर त्रास झाला आणि म्हणे मला अँजिओप्लास्टी करा.
आलेच नव्हते. हां. त्रास झाला. हो, म्हणजे असं म्हणू शकतो की आमची त्वचा डॉक्टरांशी बोलत असते.
हां, असं असं म्हणायला काही हरकत नाही अगदी.
असं म्हणायला काही हरकत नाही आहे खरोखरच. आणि अ, जसं मी म्हटलं की या सगळ्या अ, हे तर आजाराचं झालं की आपल्याला स्किन सांगत असते. पण बऱ्याच वेळा आता तुम्ही बघा तरुण मुलं-मुली आहेत, पर्टिक्युलर ॲडोलसन्समध्ये आलेले किंवा आता इव्हन चाळीस पन्नासीतले सुद्धा अ, स्त्री पुरुष आहेत की ज्यांना आपण छान दिसावं, आपली स्व त्वचा अगदी तुकतुकीत असावी, शायनिंग असावी, त्याचा कलर चांगला असावा, अशा काही संकल्पनांमध्ये समाज वावरत असतो आणि त्या संकल्पना घेऊनच अ, ते पण वावरत असतात.
बरं. बरं.
आणि याला एक ॲडिशन असतं की जे तुमचं सामा समाज माध्यमं आहेत की त्याच्यावर तुम्हाला नुसके मिळत असतात.
हां हां.
आणि मला वाटतं सगळ्यात जास्त टिप्स या स्किनच्याच बाबतीत असतात की हे करा, हे लावून बघा, अ, घरच्या घरी हे उपाय करा. तर अशा सगळ्या लोकांना की ज्यांना खूप छान त्वचा हवी आहे त्यांना तुम्ही काय सांगाल?
पहिला मुद्दा सांगतो, एक्झॅक्टली तुमचं ऑब्झर्वेशन खूप सुंदर आहे.
हं.
सोशल मीडियाने याच्यामध्ये फार मोठा रोल प्ले केला आहे.
रोल प्ले केलाय.
कारण आत्तापर्यंत ना, म्हणजे looking generations back, maybe तीन डिकेड्स अगोदर मी जेव्हा रेसिडेंट स्टुडंट होतो, पी जी करत होतो, त्यावेळेस एस्थेटिक प्रॅक्टिस ही अगदी इन्फंटाईल स्टेजमध्ये होती खरं सांगायचं तर.
अगो हां. हं. स्टेजमध्ये होते.
आणि तेव्हा ॲक्सेप्टिंग the ageing gracefully असा मंत्र होता खरं सांगा स्किनच्या बाबतीत.
बरोबर. Right, right.
पण कालांतराने काय होत गेलं की एस्थेटिक ट्रीटमेंट्स ह्या मेट्रोपॉलिटन सिटीजमधनं टायर टू सिटीजपर्यंत पण यायला लागले यायला लागले आणि त्याचा सोशल मीडियाने बराच मोठा रोल प्ले केला, जसं मी मगाशी सांगितलं.
यायला लागले. हं.
त्यामुळे अवेअरनेस वाढला.
नवीन नवीन उपकरणं काय काय येतात, कोणाच्याकडे काही मशीन्स आहेत, कोणाकडे नवीन काही टेक्निक्स आहेत, काही वेगळे अजून केमिकल्स यूज करून फेशियल अशा टाईपचे जे ब्युटी पार्लरमध्ये पूर्वी चालत व्हा थोडंफार प्रमाणात व्हायचं, ते आता डॉक्टर्सकडून सर्रास व्हायला लागलं.
व्हायचं. कडून व्हायला लागले.
हां, तर सोशल मीडियाचा याच्यात रोल आहे.
रोल आहे.
एजिंग अवेअरनेस हा पण वाढला ॲक्च्युली समाजामधला, की अरे माझ्या चेहऱ्यावर जरा झुऱ्या दिसत आहेत, म्हणजे रिंकल्स दिसत आहेत थोड्या, किंवा माझे केस लवकरच पांढरे व्हायला लागले, मी खरं तर ब माझं वय बस पस्तीसच आहे, किंवा मला अचानक टक्कल खूप पडायला लागलं आहे, जे खरं तर मला पन्नास चाळीसाव्या वर्षी अपेक्षित होतं ते वयाच्या पंचवीसाव्या वर्षीच टक्कल पडायला लागलं आहे.
ओके. हां. बरोबर. हं, हं, हं. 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 हं, हं. हं. व्हायला लागले.
किंवा काही वेळा मुलं येतात माझ्याकडे की डॉक्टर मी इंजिनिअरिंगमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे आणि पण माझं लग्न ठरत नाही, मला माझ्या केसांचं काहीतरी करा, मला खूप टक्कल पडलं आहे आणि ते स्प्रेड होतं आहे.
हं. हं.
तर असा अवेअरनेस जो आहे तो वाढायला लागला आणि थोडेसे आजारही ॲक्च्युली आजारांचा अवेअरनेस पण वाढला.
हो. पण वाढलं.
ॲट the same time ह्या अशा प्रकारचे आजार समाजात जास्त दिसायलाही लागले कदाचित, मे बी थोडंसं जरा एन्व्हायरमेंटल किंवा थोडा सोशल इम्पॅक्ट असेल.
बरोबर. हं.
पूर्वीच्या काळी आपण सर्रास सौंदर्य प्रसाधनं एवढी वापरत नव्हतो, ते पण एक केमिकल्स आहे एक टाईपचे, आणि शंभर टक्के रुग्णांना समजा शंभर टक्के लोकांना म्हणूयात आपण, ते सुटेबल होतीलच असं नाही आहे.
वापरत नव्हतो. हं. नाही.
आणि त्याच्यापासून पण इरिटेशन, ॲलर्जीज किंवा उन्हात गेल्यावर चेहरा काळवंडणे अशा प्रकारचं हे व्हायला लागलं.
हं. बरोबर, बरोबर. सर, जसं तुम्ही म्हणतायत की आजारांच्या मोडॅलिटीजमध्ये बदल झाला आहे, तसं टेक्नॉलॉजीनी पण खूप सारा बदल आला आहे. म्हणजे डर्मॅटॉलॉजी प्रॅक्टिसमध्ये आता तुमच्याकडे लेझर्स आले आहेत आणि लेझर्स खूप वेगवेगळ्या प्रकाराने ट्रीटमेंट्स करतायत, तर त्याबद्दल काय तुम्ही सांगू शकाल?
बरोबर. हो. खरं तर लेझर आता त्यांनी मला, मी लेझरचा अगदी एक्सपर्ट नाही आहे, पण मी थोडंसं लेझर प्रॅक्टिस जवळून बघितली. मी थोड्याच पेशंटला लेझर ट्रीटमेंट्स करतो, कारण माझ्याकडे लेझरचे जे उपकरणं आहेत ते लिमिटेड आहेत.
हं.
मी करतो काही पेशंटमध्ये, पण मी जे ज्या जे वापरतो लेझर्स ते साधारणतः पिगमेंटेशन, म्हणजे साधारणतः फॉर एक्झाम्पल मी दोन हे सांगेन उदाहरणं, की मला जो अनुभव आहे साधारणतः बऱ्याच वेळा पूर्वीच्या काळापासून ह्या संकल्पना समाजात चालत आल्या की गोंधण करणे, गोंधण करून ठेवतात बऱ्याच वेळा, आणि मग ती मुलगी कालांतराने पुढे प्रोफेशनल होते आणि मग ते तिला थोडंसं ऑड वाटायला लागतं.
हो, राईट. अडचणीचं होतं.
हां, आणि त्या त्यांच्या आईच्या वेळी त्यांच्या पेरेंट्सच्या जनरेशनमध्ये नांदून आली पण गोंदून आली नाही असं ज असा जो कन्सेप्ट होता त्या काळचा, म्हणून ते गोंधण मस्ट आहे असं त्यावेळी होतं.
असं म्हणायचे. हो. हं.
कुठेही यात्रेमध्ये तुम्ही बघाल तर टटूचा स्टॉल असायचा लहानपणी जर आठवत असेल तर.
हो. हो.
आणि आता तर प्रोफेशनल टटूचे मला वाटतं पार्लर्स आहेत, नाशिकमध्येही आहेत, अगदी आहेत, प्रोफेशनल पार्लर्स आहेत.
हो, अगदी. हो. हो.
आणि अतिशय ऑड ठिकाणी किंवा काही वेळा आयुष्यात त्यांना टटू केलं आणि मग ते रिमूव्ह करा असं जे असतं, तर टटू रिमूव्हलसाठी म्हणजे गोंदण रिमूव्ह करण्यासाठी किंवा बऱ्याच वेळा पिंपल्स येतात, पिंपल्सची ट्रीटमेंट होते, ते रिझॉल्व पण होतात पिंपल्स, पण प्रत्येक व्यक्तीची टेंडन्सी ही वेगवेगळी असते आणि काही व्यक्तींना ते पिंपल रिझॉल्व होताना ब्लॅक मार्क्स दिसतात सगळ्यात.
हं. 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 राहतात. हो.
पिंपल्स संपतात, गुठळ्या गुठळ्या ज्या असतात ते बघतात, पण ब्लॅक मार्क्स पिगमेंटेशनचे राहतात आणि काही वेळा मेडिकल ट्रीटमेंटने ते सफिशियंटली जात नाही, सॅटिस्फॅक्टरी होत नाही.
हं. बरोबर.
मग अशा वेळी लेझर्सचे ट्रीटमेंट, हे दोन एक्झाम्पल मी माझ्या प्रॅक्टिसमधले सांगेन.
हो आणि फेशियल
आणि फेशियल असेल तर ते समोर दिसतं ना, दर्शनी भागात हेअर.
हेअर हेअर रिमूव्हल्सचे.
मग आता I am coming to it की एक्सेसिव्ह हेअर ग्रोथ विशेष करून स्त्रियांच्या चेहऱ्यावर जेव्हा ऑड ठिकाणी दिसायला लागते तर त्यांना दुसरा पर्याय नसतो, एक तर रिपीटेडली ते हेअर रिमूव्ह करणे पार्लर्समध्ये जाऊन, किंवा मग ते लेझर्स, डायोड लेझर्स म्हणून एक आहेत, त्या त्या लेझर्सनी इफेक्टिव्हली त्यांची ग्रोथ कमी होते.
हं. हं. रिमूव्ह करणं. हो.
बट कॉशन मी सांगेन की बऱ्याच वेळा जाहिरात अशी केली जाते की परमनंटली समूळ नष्ट केल्या जाणारे केस, पण बऱ्याच वेळा ते समूळ नष्ट होत नाहीत.
हं.
ही खरं तर कन्सल्टंटनी पेशंटला कल्पना द्यायला पाहिजे.
कल्पना द्यायला पाहिजे.
पण बऱ्याच वेळा सोशल मीडियामध्ये जे काही येत असतं ते पेशंटला वाटतं, they get lured of it, मग आणि मग ते येतात ट्रीटमेंट्सला, पण जनरली त्यांना रिअलिस्टिक एक्सपेक्टेशन द्यायला हरकत नाही,
बरोबर. हे द्यायला पाहिजे. पण त्याच्याने रिलीफ पण पेशंट्सना मिळतोय आणि अ, माझा मुद्दा असा आहे की टेक्नॉलॉजीमुळे या प्रॅक्टिसमध्येही फरक पडला आहे आणि पेशंटला रिलीफसुद्धा खूप चांगल्या प्रमाणात अ, मिळायला लागला आहे.
मिळतो डेफिनेटली, फरक पडला खूप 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 चांगला चांगला.
सर, जसं आपण
फक्त एकच डिसॲडव्हान्टेज आहे त्याचा की कॉमन मॅनच्या अफोर्डेबिलिटीमध्ये ते येतच असं नाही.
ते येतच असं नाही. बरोबर, बरोबर. अ, सर, जसं आपण म्हटलं की ॲडल्ट एजमध्ये हे सगळे कॉस्मॅटिक चेंजेस आपण जास्त बघतोय आणि त्याच्याकडे कल लोकांचा स्किनच्या बाबतीत वाढतोय. आपण बऱ्याच वेळा ऐकतो की अमुक एक हिरोईन, अमुक एक हिरोनी बोटॉक्स ट्रीटमेंट केली. आता बोटॉक्स हे खूप जुनं झालं आहे खरं तर, आणखीन त्याच्यात खूप ॲडव्हान्स ट्रीटमेंट आल्या.
हो हो
आत्ताच एका हां त्या हिरोला क सांगावं लागलं की मी फक्त स्किन टाईटनिंग केलं आहे आणि मी काही वेगळं केलेलं नाही वगैरे असं.
फिलर्स, बोटॉक्स असं असतं
तर याचासुद्धा परिणाम कुठे ना कुठे समाजावर पडत असतो.
पडत असतो.
तर या ट्रीटमेंट्स कशा आहेत, म्हणजे should people accept them? Should people go for them? त्याचे काही डिस डिसएडव्हान्टेजेस आहेत का? त्यांना कदाचित त्यांच्या प्रोफेशनमुळे करायला लागत असतील हिरो हिरोईन्सना, पण ते आपण आपल्या आयुष्यात किती रिप्लिकेट करावं?
करायला लागतं पर्टिक्युलरली. हां हां आता डिपेंड्स ऑन, मी जनरली पेशंट्स माझ्याकडे ह्या सल्ल्यासाठी येतात.
हां.
मी स्वतः काही बोटॉक्स आणि फिलर्सच्या ट्रीटमेंट करत नाही, पण मी जनरली सुटेबल डॉक्टरकडे ते रेफर करून टाकतो जर असे कोणी खूप मोटिवेटेड पेशंट्स आलेत माझ्याकडे तर.
हं. बरोबर. आले तर.
पण जेव्हा ते काउन्सिलिंगसाठी येतात ते कुठेतरी वाचून येतात किंवा पेपरमध्ये वाचतात, सोशल मीडियावर कुठेतरी वाचतात किंवा यूट्यूबवर काहीतरी बघतात आणि मग त्यांना असं वाटतं की आपल्या चेहऱ्याला सॅगिंग जे झालं आहे ते थोडंसं जरा इम्प्रूव्ह होण्यासाठी बोटॉक्स सारखं गोल्डन औषध नाही.
हं. हं. हो.
पण त्यांना कदाचित रियालिटी माहीत नसते की बोटॉक्स ही ट्रीटमेंट एकतर महाग असते, दुसरी गोष्ट ती एक्सपर्ट हँड्सनी करायला लागते ज्याला त्यातला खरोखर चांगला अनुभव आहे.
हं. आहे.
अदरवाईज ते नॉर्मली चांगलं दिसण्याच्या ऐवजी बेढप दिसण्याची पण शक्यता असते.
शक्यता असते.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, एक्सपेन्सिव्ह जरी असलं तरी ते रिपीटेडली करावं लागतं.
हं.
म्हणजे असं नाही की एकदा बोटॉक्स केलं आणि लाईफ लाँग झालं काम, कारण बॉडी मेटाबोलाइज करतं आणि ते बोटॉक्स रिमूव्ह करायचा प्रयत्न करतं, असं पण असतं.
झालं असं नाही आहे. हं, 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 हं.
म्हणजे परमनंटली राहतच असं पण नाही आहे.
असं नाही. म्हणजे ज्याला आवश्यकता खरोखरच असेल आणि ज्याला त्याच्यातली समज असेल, ज्याला डॉक्टरांनी योग्य सल्ला दिलाय, अशाच लोकांनी या हायर एंड ट्रीटमेंट्सकडे जावं.
हां, बरोबर.
नाहीतर आपली साधी त्वचेची
काउन्सिलिंगमध्ये मी एक विचारतो की तुमचं प्रोफेशन काय आहे, तुमची नीड काय आहे.
काय? हं.
म्हणजे तुम्हाला फक्त सकाळी आरशात उभं राहिल्यानंतर आपल्या चेहऱ्यावरती काहीतरी नॉर्मल वाटत नाही आहे आणि ते नीट करावं अशी इच्छा आहे की तुमचं is it demanding from your profession point?
The profession is demanding.
हां,
Right, right. म्हणजे ही गरज लोकांनी आपली ओळखून घ्यावी हे निश्चितच महत्त्वाचं. सर, जाताना की ageing is a very natural process. म्हणजे जसं तुम्ही म्हणाला की स्किन लूज पडणं, त्याच्यावर सुरकुत्या येणं, तर स्किन एज होते म्हणजे काय होत असतं?
बरोबर बरोबर.
त्याच्यातलं काय वॉटर कंटेंट कमी होतं, काय होतं?
थिकनेस थोडासा जो असतो, सपोर्टिव्ह स्ट्रक्चर असतात ना, एपिडर्मिस डर्मिस या लेयर्सच्या खाली काही स्टॅकिंग असतात लेयर्सचे सपोर्टिव्ह, ज्याला स्किनचं स्कॅफॉल्डिंग म्हणतो आपण, जे कोलॅजन फायबर्स किंवा आतमध्ये जे फायबरस टिश्यू असतात जे त्वचेला अगदी रेखीव रखरखीत म्हणजे छानपैकी ठेवण्यामध्ये आपल्याला मदत करतात.
हं. हां. हं.
तर अशा एजिंगमध्ये काय होतं साधारण, it can be age related decrease in the substance which scaffold the skin, म्हणून ते सिंकिंग व्हायला लागतं खाली.
हं. हं. बरोबर.
किंवा तुमचं प्रोफेशन जर समजा असं असेल की एखादी बाई माझ्याकडे एक मागच्या आठवड्यात आली की तिचं वय फार नव्हतं, चाळीसच वय असेल, पण ती अगदी साठ सत्तर ऐंशी वर्षाच्या म्हातारीसारखी ती दिसायला लागली.
हं. हं.
आणि तिचा मेन कन्सर्न तो होता, कारण तिला उन्हात वावरताना गेले पंचवीस तीस वर्ष उन्हात काम करते आणि त्यामुळे ते सनलाईट रिलेटेड जे स्किनवरचे ॲबनॉर्मल चेंजेस होतात त्याच्याने सुद्धा सॅगिंग होतं, त्याच्याने पिगमेंटेशन होतं ॲबनॉर्मल.
हं. होतोय. हं, जसं तुम्ही म्हणालात आता की सनलाईटचा परिणाम होतो, तर आपण हे वारंवार ऐकतो की आता एअर पोल्युशन वाढतं आहे, सन इंटेन्सिटी वाढत आहेत, यू व्ही रेज वाढत आहेत, तर या सगळ्यापासून आपण आपली कशी म्हणजे काळजी कशी घ्यावी?
If you are fair colored person, then you should use reasonably available sunscreen. Sunscreen आहेत मार्केटमध्ये भरपूर सनस्क्रीन्स आहेत.
सनस्क्रीन्स आहेत.
हां, पण ॲट the same time तुम्हाला दुसरे उपाय जे असतात ना सनलाईट प्रोटेक्शनचे, विदाऊट सनस्क्रीन. आता पन्नास वर्षापूर्वी सनस्क्रीन कुठे होते, पण सगळ्यांना सन रिलेटेड चेंजेस नाही झाले, कारण काही लोकांनी आपल्या त्वचेची रिॲक्टिव्हिटी ओळखून उन्हात गेल्यानंतर मला हे होतं म्हणजे मला उन्हाचं प्रोटेक्शन लागेल, म्हणून हॅट म्हणा किंवा अशा प्रकारचे वेश जेणेकरून स्कार्फ किंवा मास्क किंवा चेहऱ्याला असं थोडं जरा उन्हात जाताना जपणे, अशा प्रकारचे क्लोदिंग आणि थोडंसं शेडमध्ये जास्त काम केलं तर हे आपोआपच आपल्याला जाणवायला लागतं.
नव्हते. हं. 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 जाणवायला लागतं. आणि किती वेळा आपला चेहरा धुवावा किंवा किती इंटेन्स, आता कारण की मार्केटमध्ये खूप अवेलेबल आहेत, स्क्रब्स अवेलेबल आहेत, वॉश अवेलेबल, हां, तर ते किती म्हणजे what is the simple way to keep your skin clean?
हो हो स्क्रब्स आणि फेशियल फेन ते हे सगळे सगळेच आहे. Gentle soap and water works the best in my opinion.
Okay.
बाकीचे हे सगळे केमिकल थोड्याफार फरकाने सारखे असतात, एक्सेप्ट फॉर तुमचा तुमचा खूपच ऑइली फेस असेल तर त्याला काही वेळा थोड्या ट्रीटमेंट्स अशा लागतात.
हं.
फेस वॉश वापरण्याची अलीकडे खूप नवीन फॅशन म्हणेल मी मुलांमध्ये, कॉलेजला जाणाऱ्या मुलांमध्ये ही खूप जास्त प्रवृत्ती वाढत चालली.
हं.
बऱ्याच वेळा आपण मॉलसारख्या ठिकाणी गेलो तर तिथं गिफ्ट म्हणून एखादा असं प्रोडक्ट पण मिळतं आणि मग आपल्याला वाटतं की मिळालं तर आपण वापरून तर बघूया बऱ्याच वेळा.
मिळतं. हं.
पण हे ह्या प्रत्येक प्रोडक्टचा इन्क्लुडिंग सनस्क्रीन कुठे ना कुठे स्किनवर दुष्परिणाम पण होतो, म्हणून तो कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा योग्य नाही एवढा मला मेसेज द्या.
होत असतो. अतिरेक करायला नको. हां. आणि आपल्या त्वचेची काय गरज आहे हे ओळखून आपलं प्रॉडक्ट निवडणं हे सुद्धा मला वाटतं योग्य राहील.
निवडणं निवडणं हां. आणि सारखे नवीन नवीन प्रोडक्ट आले आणि महाग प्रोडक्ट म्हणजे एकदम छान, आपल्याला सगळ्यात छान सूट होईल असं अजिबात नाही, हे कळलं पाहिजे लोकांना पण.
नाही, हो. हां, म्हणजे लोकांची जागरूकता खरं तर ही महत्त्वाची. तुम्ही जितकं सिम्पल ठेवाल तुमच्या स्किनला तितकी तुमची स्किन जास्त चांगली राहील. आणि सर जसं म्हणतायत की इव्हन आत्ताच्या काळात सुद्धा तुम्ही ओळखा, प्रोडक्ट्स खूप अवेलेबल आहेत, त्वचा छान दिसली पाहिजे, फ्रेश राहिलो पाहिजे, ती सगळ्यांची गरज आहे, कारण की आपल्याला आपल्याबद्दल चांगलं वाटलं पाहिजे आणि त्वचा हे इंडिकेटर आहे, आपलं स्किन एक इंडिकेटर आहे त्याच्यासाठी. तर ते करताना मात्र प्रोडक्ट्स चूज करताना हे निश्चितच जागरूकतेने करा, माहिती घेऊन करा, आपल्या डॉक्टरच्या सल्ल्याने करा, हे मात्र निश्चित.
स्किनचे जसे आजार आहेत तसे त्याचे ट्रीटमेंट्स पण आहेत. टेक्नॉलॉजीने या ट्रीटमेंट्स आपल्यापर्यंत पोचल्या आहेत, लेझर्स आहेत, केमिकल ट्रीटमेंट्स आहेत, पण त्या कोणाला आवश्यक आहे, त्या कशा आवश्यक आहेत, त्या कधी केल्या पाहिजे, कोणी केल्या पाहिजे, हे सुद्धा मला वाटतं तज्ज्ञ सल्ल्याने घ्या घ्यावं. कारण की स्किन ही आपली सगळ्यात सेन्सिटिव्ह पार्ट आहे. तो जसं सर म्हणाले की हा सगळ्यात मोठा ऑर्गन आहे आणि तो खूप सेन्सिटिव्ह ऑर्गन आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही काही करायला जाल आणि त्याचा दुष्परिणाम होईल असं मात्र काही करू नका. त्या तुमच्या त्वचेची, जो तुमचा मिरर आहे, तुमच्या आतल्या गोष्टींचा जो मिरर आहे त्याच्याकडे लक्ष द्या आणि त्वचेमधले बदल झाले तर जागरूकतेने तुमच्या तज्ज्ञ डॉक्टरांकडे जा, कारण की आत काही होत असेल तर जे तुम्हाला दिसणार नाही ते कदाचित डॉक्टरला दिसेल. एकंदरीतच आपल्या त्वचेची काळजी घ्या, त्वचा स्वच्छ निरोगी ठेवा, त्याच्यामुळे तुमचंही आयुष्य चांगलं निरोगी राहू शकेल. सर, तुम्ही खूप चांगली माहिती दिली तिथे येऊन, त्याबद्दल खूप धन्यवाद.
Thank you very much. धन्यवाद.